महाराष्ट्राच्या खाद्यसंस्कृतीमध्ये पुरणपोळीला मानाचं स्थान आहे. बऱ्याच वेळा पोळ्या करूनसुद्धा पोळ्या फुटतात किंवा कडक होतात. आज मी माझ्या अनुभवातून तुमच्यासोबत पुरण वाटण्याची एक युनिक ट्रिक दाखवणार आहे. त्यामुळे पुरण अगदी पटकन तयार होतं आणि पोळ्यांमध्ये भरल्यानंतर पोळी अजिबात फुटत नाही. त्याचबरोबर अगदी काटोकाट पुरण भरून आपण पोळी कशी लाटायची ते सुद्धा दाखवणार आहे. पहिल्यांदा जरी तुम्ही पोळी करणार असाल तरी अगदी छान अशा सुंदर पोळ्या तुमच्या तयार होतील. पुरणपोळीसाठी इथे आपण जी डाळ घेणार आहोत ती अगदी चांगल्या क्वालिटीची चण्याची डाळ घ्यायची आहे. मेजरिंग कपाने मोजून पाहिलं तर हा पाव कप एवढा मेजरिंग कप आहे. तुम्ही कोणत्याही एका वाटीच्या प्रमाणानं हे प्रमाण घेऊ शकता. अर्धा किलो इथं आपण चण्याची डाळ घेतलेली आहे. डाळ स्वच्छ धुवून घ्यायची. ज्या कपाने आपण डाळ मोजून घेतलेली होती त्याच कपाने मोजून आता आपण पाणी घेणार आहोत. तर इथे मी त्याच कपाने मोजून 5 कप एवढं पाणी घेतलेलं आहे. एवढं पाणी डाळ शिजण्यासाठी अगदी परफेक्ट आहे. अर्धा चमचा हळद घालून घ्यायची. पोहे खाण्याच्या चमच्याने 2 चमचे एवढं तेल घालून घ्यायचं आहे. यामुळे डाळ अगदी छान अशी मऊसूद शिजली जाते. आता कुकरला आपण 4 शिट्ट्या करून घेणार आहोत आणि अगदी मऊसूद अशी डाळ शिजवून घ्यायची आहे. तर इथे आपण अर्धा किलो डाळीसाठी अर्धा किलो एवढा गूळ चिरून किंवा बारीक किसून घ्यायचा आहे. आता इथे आपली डाळ छान शिजून झालेली आहे. डाळ इथे अगदी छान अशी मऊ शिजलेली आहे. हे पहा, तुम्ही बघू शकता. या पद्धतीने डाळ शिजवून घ्यायची आहे. ह्याच्यातील जे पाणी आहे ते आता आपण वेगळं काढून घेऊया. ह्याची आपल्याला कटाची आमटी तयार करायची आहे. तर आता एका चाळणीवरती ही जी डाळ आहे ती सगळी ओतून घ्यायची आणि डाळ थोडीशी पसरवून घ्यायची, म्हणजे थोडीशी ती थंड होते आणि ह्याच्यातील आतील जे पाणी आहे ते सगळं ह्या चाळणीतून खाली येतं. या पद्धतीनं आता आपलं जे पाणी आहे ते वेगळं झालेलं आहे. या पाण्यापासून आता आपण कटाची आमटी तयार करणार आहोत. त्याचबरोबर ह्यासाठी मी अर्धी वाटी एवढी चण्याची डाळ वेगळी काढून घेतलेली आहे. यामुळे आमटीला छान दाटसरपणा येतो. आता एका बाउलमध्ये आपण पीठ मळण्यासाठी घेऊया. 2 वाट्या एवढं मी गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. त्याच कपाने मोजून अर्धा कप एवढं मैदा घ्यायचा आहे. मैदा वापरल्यामुळे पोळी लाटताना फुटत नाही आणि पोळ्या अगदी छान अशा सरसर लाटता येतात. चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आणि पाव चमचा इथे मी हळद घातलेली आहे. 2 चमचे तेल घालून घ्यायचं आहे आणि हे कोरडं पीठच आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे हळद आणि मीठ व्यवस्थित पिठाला सर्वत्र एकसारखं लागलं जातं. आता थोडं थोडं पाणी घालायचं आणि आपण चपातीचं पीठ मळतो त्यापेक्षा थोडंसं सैल असं पीठ इथं आपण मळून घ्यायचं आहे. पिठाचा एक गोळा तयार झाला की अगदी थोडं थोडं पाणी लावायचं आणि हे पीठ छान मऊसूत असं मळून घ्यायचं आहे. अगदी सैल असं पीठ इथे मळून घ्यायचं. त्यानंतर आता ह्याच्यावरती आपण थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे आणि हे पीठ पुन्हा एकदा छान मळून घ्यायचं. तेल लावल्यामुळे पीठ छान मऊसूत राहतं.
आणि पोळ्या केल्यानंतर पोळ्यासुद्धा तितक्याच मऊ राहतात. आता हे पीठ आपण अर्ध्या तासासाठी झाकून ठेवणार आहोत. आता आपण पुरण तयार करायला घेऊया. आता जेवढी आपण इथे डाळ घेतलेली होती त्याच्यातील थोडी अर्धी डाळ आपण साईडला काढून घेऊया आणि जी डाळ आहे ती डाळ वाटताना आपण ह्याच चाळणीमध्ये, ज्याला आपण पुरणाची चाळण बोलतो, त्याच चाळणीमध्ये आपण आता डाळ वाटून घ्यायची आहे. तर इथे मी एका ग्लासचा वापर करणार आहे. ग्लासनं ह्या पद्धतीनं स्मॅश करत आपण ही डाळ वाटून घ्यायची आहे. अगदी छान गरम असतानाच ही डाळ वाटली की पटकन वाटली जाते. जर आपण ह्याच्यामध्ये गूळ मिक्स करून मग हिला शिजवून नंतर वाटली, गूळ टाकल्यामुळे डाळ थोडीशी कडक होते आणि मग वाटताना ती पूर्णपणे वाटली जात नाही, थोडीशी डाळ वेस्ट जाते. या पद्धतीनं जर केली तर डाळ अगदी छान मऊसूत अशी वाटली जाते. ज्या कपाने आपण डाळ मोजून घेतली होती त्याच कपाने मोजून 2 कप एवढा मी गूळ घेतलेला आहे. हा गूळ अर्धा किलो एवढा गूळ आहे.
तुम्हाला जर खूप गोड पोळ्या आवडत नसतील तर 400 ग्रॅम गूळसुद्धा तुम्ही इथे घालू शकता.
गूळ किसून घेतल्यामुळे व्यवस्थित मिक्स होतो. तर इथे आपण डाळ आणि गूळ व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. जाड बुडाच्या कढईमध्ये हे सगळं मिश्रण घालून घ्यायचं आणि गॅसवरती ठेवून आता आपण गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे. एकसारखं हलवत आता हे मिश्रण आपण शिजण्यासाठी ठेवणार आहोत. ह्याच्यातील सुरुवातीला गूळ खूप पातळ होतो आणि ह्या पद्धतीनं पातळ झाल्यानंतर भिण्याचं काहीच कारण नाही आहे. हा गूळ पूर्णपणे घट्ट होईपर्यंत आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. ज्यावेळेस आपला एखादा चमचा ह्याच्यामध्ये उभा राहील त्यावेळेस समजायचं की आपलं पुरणाचं मिश्रण अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे. दुसरं म्हणजे ह्या पद्धतीनं बोट लावून पाहायचं, बोटाला जर पीठ चिकटलेलं नसेल तर आपलं पीठ परफेक्ट तयार झालेलं आहे. आता एका प्लेटमध्ये काढून त्याला थंड करून घ्यायचं आणि ह्यामध्ये आता मी वेलची पावडर घालून घेणार आहे. वेलची पावडर सर्वात शेवटी घालायची म्हणजे त्याचा स्मेल खूप छान राहतो आणि पुरणपोळ्या अगदी छान सुवासिक तयार होतात. आता हे सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि आता ह्याचे आपण गोळे तयार करून घेऊया. मी सांगितल्याप्रमाणे पुरण वाटण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून मला नक्की सांगा. आता ह्याच्यातील थोडंसं मिश्रण आपण साईडला काढून घेऊया. आता आपण पोळी तयार करायला घेऊया. अर्धा एक तासानंतर आपली कणिकसुद्धा अगदी छान अशी मऊसूत तयार झालेली आहे. पीठ अगदी छान असं मऊ मळल्यामुळे पोळीसुद्धा अगदी आपल्या छान मऊसूत होतात. आता पुन्हा एकदा आपण ह्याला हलकंसं मळून घ्यायचं. पोळीचं पीठ असं छान लवचिक असेल तर पोळ्यासुद्धा अजिबात करताना फुटत नाहीत. आता हे पीठ आपलं तयार आहे. गव्हाच्या पिठाचा अगदी छोटासा लिंबा एवढा गोळा घ्यायचा आहे आणि हा गोळा छान गोलाकार करून कोरड्या पिठामध्ये बुडवून घ्यायचा आणि ह्याचा आपण ज्या पद्धतीनं मोदकाची पारी करतो त्या पद्धतीनं त्याची गोलाकार पारी तयार करून घ्यायची. आता आपण इथे लिंबा एवढा गव्हाचं पीठ घेतलेलं होतं, त्याच पद्धतीने मी आता इथे पुरणाचा त्यापेक्षा अगदी थोडासा मोठा गोळा घेणार आहे. हा गोळा गव्हाच्या पिठाच्या गोलाकार पारीच्या मधोमध ठेवायचा आणि आपण ज्या पद्धतीनं मोदक करतो त्या पद्धतीनं त्याला असं आत दाबत दाबत त्याचा गोल असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. वरच्या साईडला जे पीठ आहे ते पीठ काढून न टाकता ते तसंच दुमटून टाकायचं. पोळीचं ह्या पद्धतीनं त्याचं वरचं तोंड बंद करून घ्यायचं.
आणि आता हे पीठ आपण कोरड्या पिठामध्ये बुडवून घ्यायचं. पुरणाचा गोल गोळा असा लगेच पोलपाटावरती न लाटता हातावरती थोडंसं असं त्याला पसरवून घ्यायचं, म्हणजे पुरण सर्वत्र एकसारखं लागलं जातं. या पद्धतीनं जर त्याला असं गोलाकार थोडंसं थापून घेतलं की मग आपण हे पिठामध्ये बुडवून याची पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी लाटताना अगदी हलक्या हाताने पोळी लाटायची आहे. खूप दाबून जर पोळी लाटली तर पोळी फुटू शकते. पण इथे आपण ज्या पद्धतीनं पीठ मळून घेतलेलं आहे आणि पुरण ज्या पद्धतीनं तयार करून घेतलेलं आहे त्यामुळे पोळ्या अजिबात फुटत नाही आणि पुरणसुद्धा अजिबात बाहेर येत नाही. तुम्ही बघू शकता अगदी काटोकाट आपलं पुरण इथे भरलेलं आहे. आता ह्या पद्धतीनं आपण सगळ्या पोळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता पोळी अगदी मस्त अशी आपली इथं तयार झालेली आहे. गॅसवरती तवा गरम करायला ठेवलेला होता, त्यावरती ही पोळी घालून घ्यायची. खालची साईड व्यवस्थित शेकली गेली की ह्या पोळीला थोडंसं तव्यापासून वेगळं करून घ्यायचं आणि मग ही पोळी हाताने पलटी करून घ्यायची. उलताण्यानं पोळी जर उलटी केली तर लगेचच ही पोळी फुटू शकते, त्यामुळे सुरुवातीला हाताने पोळी पलटी करून घ्यायची. पोळी अशी छान स्वतःहून फुलली की मग ह्याच्यावरती तेल टाकायचं. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही तूपसुद्धा इथे टाकू शकता. वरच्या साईडला तूप लावून घ्यायचं आणि मग ही पोळी पलटी करून घ्यायची. दोन्ही साईडनं पोळी अगदी छान अशी खरपूस भाजून घ्यायची. अगदी मस्त अशी टम्म फुगलेली पुरणपोळी बघता क्षणी खावीशी वाटेल इतकी छान मऊ लुसलुशीत तयार होते. तुम्हाला पुरणपोळीची ही रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कळवा. माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर Padmaja Rasoi या चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूचं बेल बटन नक्की दाबा, म्हणजे माझ्या येणाऱ्या सगळ्या नवनवीन रेसिपी लगेचच तुम्हाला पाहायला भेटतील. दोन्ही साईडनं छान अशी खरपूस पुरणपोळी भाजून घ्यायची. आता ही पोळी आपण काढून घेऊया. तुम्ही बघू शकता पोळी अगदी छान मऊसूत अशी तयार झालेली आहे. हातामध्ये घेतली की अगदी छान असा याचा गोळा तयार होतो. अशी मस्त पुरणपोळी जर तुम्ही एखाद्या सणासुदीला केली तर खाणारा व्यक्ती पुरणपोळीची चव मात्र कधीच विसरणार नाही. अशी पुरणपोळी तुम्ही नक्की करून पहा आणि कशी झाली हे मला नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.